आणि हे तर कसं आलं? लय भयानक थंडी आहे. झुनझुनात आहे बघा.
मैं साड़ी पहनाती हूँ.
काय साडी?
दादा का साड़ी.
ए दादा, क्लास से आ गई. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आज खूप थंडी आहे, आज आज भयानक थंडी आहे. मी रूममध्ये फिरायला लागले स्टँड हुडकत. तर सोनू आलाय शाळेतून घरी. तर मुलं शाळेत जाऊन परत आले ना, खूप तकलीफ होते माहिती आहे का, खूप तकलीफ. तर जयश्रीच्या किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आज कामाला लागते. ही बघा, थंड खूप वाटते. जावई बापूंची टोपी घातली, माझा टोपा तिथं आहे पण ही थोडं टाईट आहे म्हणून घातले. स्वयंपाक बनवून सगळ्यांना सोनू पिलूला दिलेला आहे आणि टिफिन भरून दिले होतं सोनूला. सोनू शाळेतून आलाय. सोनूची परीक्षा म्हणजे टीचर रात्री मेसेज केल्यावर म्हटलं हाय शाळा, आणि आता म्हणतोय की शाळा नाही. मग तिथून आलाय, ते वाजवतोय, बेल वाजवतोय. गायूला झोपवत होती, त्यात गायू पण उठली. काय आता काय कामं करून देते का गायू? नाही देत, बार बार बाहेर पळून यायला लागले. तर चला, जयू काय काम करते बघा, आता स्टार्ट करते रुटीन. आलाय आता काय खरं नाही. सोनू मुलं शाळेतून आले ना, मला तर नको वाटतंय. एवढी थंड वाजायला लागले ना, कपडे सुद्धा असं नको वाटतंय. दोन दोन तीन तीन घातले. तर चला, आता मी आपलं दूध गरम करू आपण. दूध गरम करायला ठेवते. गायूला उठवलंय ना, तर गायू बघा काय खरं नाही आज. हे आहे अमूलचं दूध ठेवते. थंड लई वाजते भयानक. जशी थंडी जाईल म्हणतोय पण जास्त थंडी वाजायला लागली, म्हणून गायूला झोपवत होती. म्हटलं झोपवायचं तिला थोडा टाइम, झोपल्यानंतर मला पण थोडा वेळ भेटेल, काम फटफट उरकून घ्यावं. तर उठली की गायू राणी पडदिशीनच सोनूचा वाजला बेल. मी म्हणते कोण आहे बाबा, जावाई बापू गेले तुमचे आता ड्युटीवर, सोनू पिलू त्यांच्या आधी गेले होते. म्हटलं टिफिन सगळ्यांचं दिलं, म्हटलं शेजारची तर कोण नाही, तर शेजारची कोण नाही, ती सोनू होता. मी म्हटलं काय झालं, तर म्हणते मम्मा शाळा नाही. तर ही बघा कैची, मी ह्याला काटायला दोन ठेवते, वर एक आणि ही एक. पुसून घेते थोडा दूध. हे दोन दोन कैच्या ठेवून थोडासा कपडा घेऊन आले. दिवसभर काम करून का नाही जीव घायला लय येतो, डोकं भस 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 म्हणजे ठणकाय लागलंय डोकं लय. थोडंसं ना हे घेऊन आले कपडे. आणि खोबऱ्याचे वाटे आणल्या दोन तुमच्या जावई बापूनी, म्हणजे अर्धा किलो आणले तिन्ही, पण तिन्ही वाट्या तशाच पूर्ण पॅकिंगवाला आणलेलं खोबरं फोडले तरी हो का असं काळं निघायला लागलेत. खोबरं पण एवढं सुकं चांगलं नाही. आणि दिवसभर एकटीचं का नाही काम करून करून जीव घायला येतो, लय घायला येतो. पिलू मदत करते बरं का, मदत करते, हां, मदत करते मला. आणि मुलीची जात नाही, मदत करते, ठीक आहे, मुलगी असावी घरी, लय म्हणजे लय मदत भेटते. सोनू क्लास मोठा आहे, राहून दे, त्याला काम लावत नाही, सोनूला लक्ष देत नाही एवढं मी, कारण कामाकडं म्हणते तुझ्या अभ्यासाकडं लक्ष दे, कारण इथं तिथं पळापळीनं त्यांचा अभ्यास खूप थांबला आहे. घरच्या मोसममुळं खूप म्हणजे सोनूचा पिलूचा अभ्यास खूप कमजोर झाला आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर चला, दूध ठेवलेलं आहे गरम करायला, 400वर ठेवते. आता काय केलंय बघा, सगळं माझा काय ना काय काय ना काय काम वाढवतच ठेवत आहेत मुलं. तुझ्या जावाई बापूंचा ड्रेस इथंच फेकलाय त्यांनी. आणि ही एक आहे बेडशीट काढून ठेवून गेलेत म्हणून दाखवते की किशा राणी काय करते. किशा राणीचं लय आहे काय पण कसं. सोनू बसलाय तिच्या जवळ, तर तुम्हाला दाखवते, थांबा. हां, आता कॅमेरा क्लिअर दिसला ना? ती बघा कॅमेऱ्यावर का नाही ही येते थोडंसं, आपण जेवण बनवतो, चिकाट धुरळा लगेच. आणि सगळी घाणी घाण केली, माझ्या मोत्या खराब केले गायू पिलू सोनूच्यासाठी ना ही लाईटची सुविधा केली मी. हे बघा, हे ना माझे किती खराब केलेत, सगळी घाणी घाण करून ठेवली बघा, सगळं फेकून दिलंय. आणि ही ही दुसरा मी ही बघा किती आहे, पैसे पण कसे टाकलेत, दूध आणलेलं रात्री, हे सगळं असं ठेवलंय. आणि हे तर कसं आलं, अनो पडलं खाली. हे बघा, हे तर हेच आहे सोडा. हे पॅन्टीचा पिलूच्या केफ्रीचा, हे बघा लय महाग आहे मोत्या पण, काही सस्ते आहेत वेतावा, खूप महाग आहेत, एवढं महाग आहेत ना काय आणाय जावा दिल्लीमध्ये खूप महाग आहे बाबांनो. मला वाटत होतं दिल्ली सिटी, खाली पडली मोती. दिल्ली म्हटलं सिटी आहे म्हटलं की खूप स्वस्त काय भेटल, पण दिल्लीत लय महाग आहे आपल्यासारख्या, म्हणजे मला नाही जमलं बरं का, मी खरं सांगते, लगेच सांगते. ह्याच्यापेक्षा जम्मूमध्ये ठीकठाक होतं. जम्मूमध्ये लांबून सामान येतं तर सगळे म्हणायचे जम्मूमध्ये महाग असतं, पण जम्मूमध्ये इथून जास्त ठीक होतं, कारण भाज्या पण फ्रेश चांगल्या. पडला पैसा, एक मिनिट. इथे एक तिथे एक सगळ्या पडायला पळालेत, कुठं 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 पळाली, एवढं घावली. इथे एक पळाली आहे.
तर जम्मूची इथं खूप बराबरी वेगळी पडून जाते. तर हे बघा, गोळा केलंय, आता मला बनवायचं आहे. चालू करते कामाला. आता मी स्टार्ट करते पुसून. दादाचा टावेल वगैरे सुकून. ही बघा, आता खूप टाइम झालाय. एवढा कोरा आहे ना, क्या हो रहा है, तरी दिसत नाही बाहेर काय, बिलकुल काय दिसत नाही. लय भयानक थंडी आहे, झुनझुनात आहे बघा. बर्फच बर्फ पडला की चांगला असेल, एवढी थंडी आहे. घाणी नको वाटतंय, नको. बाकी काय करते ना, दूध ठेवलेलं आहे. कसं आहे माहिती आहे बरं का, ही जी भाप येते ना उन्हा, ही जी पण थंडी खूप आहे ना, त्यामुळं कॅमेरामध्ये का नाही धुंदला धुंदला होऊन जातो, क्लिअर म्हणजे ही नाही. तर दूध आता गरम होत आलेलं आहे, काहीतरी बनवूया आता खायला पियाला नाश्त्याला. नाश्ता तर सोनू पिलूला मी बनवून दिलं टिफिन, दादून जावई बापू नाही. बघा, आता आलं की दादा आले.
दादा का छाई, दादा का छाई?
ए दादा क्लास से आ गई, <laughs> दादा क्लास से आ गई. दादा आला.
दादा का छाई?
किती खुश झालंय सोनू शाळेतून आला की किती खुश.
मेरा छाई, मेरा छाई.
दादा. नमस्ते, गुड मॉर्निंग एव्हरीबॉडी.
सुमने.
नाश्ता कर लिया आपने? बघा बसलं.
आपने नाटक किए.
हा, नाश्ता झाला का?
दादी किया, पप्पा ने दादी किया.
हाँ, पप्पा ने नाश्ता किया. बघितलं, ती सांगते. सोनू स्कूल से क्यों आ गया?
मेरा नहीं था, प्रिपरेटरी हॉलीडे था.
हाँ, तूने टीचर को पूछा था ना?
मैं कैसे देखो?
टीचर ने बोला था आना है.
मैं कैसे देखो?
हाँ, मेरा क्लेचर देखो. ती काढत नाही, लय परेशानी वाढली माझी. क्लेचर काढत नाही बघा.
नहीं, मैं साड़ी पहनाती हूँ.
काय साडी पहनाती है? साडी कितनी साडी पहनाती तुम? तर ताई मावशी म्हणतात, काय ताईंचं म्हणणं आहे की जयू गायू सोबत का नाही, हा तिच्या भाषेत बोल.
भागो मम्मी,
नाही, आता मी नाही ते हे तू तू चोचऱ्या भाषेत म्हणजे तिच्यासारख्या भाषेत बोलू नकोस.
मम्मी भागो ना, भागो ना, भागो ना, भागो,
अ बाबा कहाँ भागे मैं?
भागो ना,
हा, थांब ना, क्लिअर करू दे बाळा. तर खूप असं कमेंट आहेत, 2-3 आहेत, बाकीच्या नाहीत.
भागो.
तर त्यांना वाटतं की जयू तू का नाही गायूच्या भाषातच गायूला बोल. हे सगळं फोल्ड केलं होतं, सगळं बेड बीड साफ करून गेलेली. तर गायूच्या भाषेत बोलू नकोस, त्याला ती सवय लागल. ही बघा माझी मुलं सोनू पिलू तीच आहेत आणि मी त्याच भाषेतनं बोलून मोठे केलेले आहेत.
मम्मी अपने बाबा का मम्मी दादा पाला करती हूँ.
आणि तुम्ही रोज बघत आहेत त्यांना, आणि त्यांचे भाषा लँग्वेजमध्ये काही फरक आहे का? नाही. मग माझ्याच लँग्वेजमध्ये त्यांच्याच लँग्वेजमध्ये मी बोललेली आहे आणि आतापर्यंत त्याच लँग्वेजमध्ये त्यांना लाड करते मी.
करने के
तर बोलताना बघताय ना, आता आहे का ती? मला माहीत आहे 2 वाढवलेत मी, त्यासाठी ना हे दिवस परत येणार नाही लहानपणा त्यांच्यासाठी. मग त्या मला पण लय आवडतं आणि मला पण हे दिवस परत बघायला भेटणार नाही. त्यासाठी मी गाईसोबत तेच सोनू पिलूला टाइम दिलं होतं, तसला आवाज काढून तसंच त्याला पण टाइम देते आणि त्याच भाषेत बोलते. त्यांना बोलले ना त्यांच्या भाषेत, तशीच हिच्या भाषेत गायूच्या मी तिच्या भाषेत बोलते. तर मला पण खूप आनंद येतो आणि मला त्याच भाषेत येतं. मी कॅमेरा असू, बॅकग्राऊंड बिना कॅमेऱ्याचा असू, कुठंही कुठंही बाहेर मी, तुम्ही इथं म्हणता, मी कुठंही गेली ना, स्टेशनरी म्हणा, कॅन्टीन म्हणा, कुठं बाहेर फिरायला, मी त्याच लँग्वेजमध्ये बोलते. काय त्याच्यात शरम? माझी मुलं आहेत आणि त्यामुळे ना ती काय अजून एक वर्षभर, त्याच्यानंतर ती मोठं झालं की ती बघा मी कशाला बोलते आणि ती दिवस परत कशाला येईल, हळूहळू मोठी होईल. हा गाया.
मुझे कैसे बना दो ना.
कैसे पहना दो ना मैं मैं मम्मी बोल रही है, बोलो. तर चला.
मम्मा है.
या, सकाळ सकाळची वेळ आहे, सोनूला बसवते, काय डिस्टर्ब नाही त्याला. आता मी जाते कामावर. तर भाषाचं काय नाही टेन्शन घेऊ तुम्ही. लई थंड वाजायला लागलेलं, दिमाग काम ना माझं. बघा झुमरू बघा. अंबिका ताई म्हणते झुमरू तिचं लय झुमरूचं. ताई, अंबिका ताईला सांगते, लय अति प्रमाणाच्या बाहेर ताई तिला झुमरू आवडतं. झुमरू सोना काय मेना झुमरू दादा पढ़ाई का नाही.
सुमलो सुमलो.
आता लय खुश झाली.
दादा का सुनो.
दादा का छुनो. बघितलं का? टोपा बिपा घालत नाही, नाही घालून देत म्हणून आता बेडरूम मध्ये कॅप कॅप बघितलं का? हा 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 हाय हाय. हे तर मग दुसरं बघितलंय तिनं. हा पेनो भीत घालते, लगेच काढून टाकते आता कॅमेरा.
दादा टोपा खाती है.
दादाचे टोपा घालते.
दादा टोपा.
हा हा बघा बघा, क्लेचर ग किशा. हा, असू द्या, घातलं तिनं, घातलं घातलं. हुशार झाली बरं का. मम्माचा टोपा, केसचा टोपा. तर चला अंबिका ताई, तर बघा गाईच्या झुमरूवरच परत घातलं. हा.
गणे काकी.
तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. खूप थंडी आहे म्हणून आम्ही बेडरूम मधनं हालत झालोय. तर काळजी घ्या, धन्यवाद.